shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गुंतवणुकीवर बारा ते पंधरा टक्के जादा परताव्याचं आमिष आणि मजुरांच्या कोट्यावधी रुपयांची फसवणूक. गोल्डन गेट फिन्सर्व आणि R S group of business या बोगस कंपन्यांचा पर्दाफाश पोलिसांनी केला. भिंगार आणि परिसरातील तानसेन बिवाल, मनीष सोलंकी आणि एका महिलेची तब्बल वीस लाख चाळीस हजारांची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. संगणकावर बनावट नोंदी दाखवून उच्च परताव्याचं आमिष देत त्यांना गुंतवणूक करण्यास भाग पाडण्यात आलं. या रॅकेटमध्ये ऋषिकेश तोडमल, दत्तात्रय मनीषा, प्रतीक्षा तोडमल, कोमल आणि गणेश क्षीरसागर, ऋषाली व सचिन भालेराव, प्रतीक गुराव, किरण आणि सागर तोडमल यांच्यासह एकूण अकरा जणांचा समावेश आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला तक्रार केली असता कारवाई न झाल्याने फिर्यादींनी आता महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव आणि भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्याची न्यायालयाकडे मागणी केली आहे. दिव्यांग तरुणाला चाकूचा धाक दाखवून तीन लाखाची रोकड लुटली. सदरची घटना बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी समतानगर परिसरात घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात प्रदीप पंजाबी यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका अज्ञात व्यक्तीने गाडीचा दरवाजा उघडला आणि शिवम यांना चाकूचा धाक दाखवून तीन लाख रुपये हिसकावले. सोशल मीडियाच्या गैरवापरातून अल्पवयीन मुलीवर धर्मांतर करण्याचा दबाव. शहरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याच्या कुटुंबाला हादरवून टाकणारी घटना उघड झाली आहे. चोवीस नोव्हेंबर रोजी गंज बाजार परिसरात एका अल्पवयीन संशयित मुलाने व्यापाऱ्याच्या घरी अनधिकृतपणे प्रवेश केला. मुलीकडे पैसे मागत पैसे दिले नाही तर वडिलांना ठार मारीन अशी धमकी दिल्याचं तक्रारीत नमूद आहे. घाबरलेल्या मुलीने तत्काळ वडिलांना माहिती दिली. त्यांनी लगेच कोतवाली पोलिसांकडे धाव घेतली आणि संशयिताला ताब्यात घेण्यात आलाय. सुरुवातीला फक्त अनधिकृत प्रवेश आणि धमकावणे हीच कलमे लागू केली होती, परंतु मुलीच्या सविस्तर जबाबानंतर मोठा धक्कादायक तपशील समोर आलाय. संशयिताने सोशल मीडियावर ओळखीचा फायदा घेत साथीदाराच्या मदतीने धर्मांतराचा दबाव टाकल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. या नव्या खुलासानंतर प्रकरणात आता पोस्को ऍक्ट, विनयभंग तसेच इतर गंभीर कलमे जोडण्यात आली आहेत. वाहनतळावरील वाहने सुरळीत लावण्याचं काम करणाऱ्या वॉचमनला दोघांनी मारहाण केली. सावेडीतील कोहिनूर मॉल येथे ही घटना रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेंद्र किसन गायकवाड हे कोहिनूर मॉल येथे वॉचमॅन म्हणून काम करतात. ते बुधवारी मॉलमध्ये येणारी वाहने सुरळीत लावत असताना दोघांनी किरकोळ कारणावरून त्यांना मारहाण केली.
शहरातील समतानगर येथे चाकूचा धाक दाखवून हॉटेल व्यावसायिकाच्या पुतण्याचे तीन लाख रुपये लांबवले. ही घटना गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंदविण्यात आला. प्रदीप बिशनदास पंजाबी यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथे संपतो. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.